जिल्हा परिषदेचं स्व उत्पन्नाचं अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचं अंदाजपत्रक सीईओ मनीषा आव्हाळे आणि मुख्य लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांनी सादर केलं.
आशा क्लिनिकसाठी चोवीस लाखांची तरतूद, प्रसूतीगृहाचं नूतनीकरण, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलींना प्रोत्साहन, महिलांना विविध साहित्यासाठी खरेदी, पाचवी ते नववीच्या मुलींना सायकल, युवतींना टॅली प्रशिक्षण यासह इतर महिलांच्या योजनांसाठी सुमारे दोन कोटीपेक्षा अधिक तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली. जिल्हा परिषदेचं दोन हजार चोवीस पंचवीसचं स्व उत्पन्नाचं अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाख सदुसष्ट हजार रुपयांचं अंदाजपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे आणि मुख्य लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे ठोके यांनी सादर केलं. आठ मार्चचा जागतिक महिला दिन दृष्टीपथात असताना चार मार्च रोजी महिला अधिकाऱ्यांनी अंदाजपत्रक सादर केलं. विशेष म्हणजे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य लेखा वित्त अधिकारी आणि सामान्य प्रशासन विभाग प्रमुख या तिन्ही प्रमुख पदावर महिला अधिकारी आहेत.